मुंबईतील केईएम रुग्णालयात मोठे बदल होणार आहेत. रुग्णसेवा सुधारण्यासाठी आणि गैरसोयी दूर करण्यासाठी प्रशासनानं मोठ्या प्रमाणावर उपाययोजना सुरू केल्या आहेत. सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा आणि मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांच्या पाठपुराव्यानंतर केईएम प्रशासनानं दहा नवीन नोंदणी केंद्र उभारण्याचं आणि खाजगी एमआरआय चाचण्यांसाठी पालिका दरानुसार निविदा काढण्याचं आश्वासन दिलंय. म्हणजेच आता रुग्णांचा वेळ, पैसा आणि त्रास तिन्हींची बचत होणार आहे. बैठकीत लोढा आणि साटम यांनी स्पष्ट निर्देश दिले, पुढील दोन वर्षासाठी औषधांचा साठा तयार ठेवावा. खाजगी एमआरआय केंद्रांनाही महापालिकेचे दर लागू करावेत. रुग्णांच्या तक्रारीचं थेट निराकरण करण्यासाठी मंत्री लोढा यांच्या नेतृत्वाखाली दक्षता समिती स्थापन होणार आहे. मंत्री लोढा यांचं स्पष्ट विधान आहे, पंचवीस वर्षांची दलालीनंतर आधारित व्यवस्था आता संपणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली रुग्णसेवेत नवयुग सुरू होईल.
आज ज्या काही गोष्टी ठरवण्यात आलेल्या आहेत त्या अशा आहेत की सर्वप्रथम म्हणजे केईएम हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या औषधांची तुटवडा त्या ठिकाणी होता ते संपूर्ण मेडिकल प्रोक्युअरमेंट करून येणाऱ्या दोन वर्षासाठी लागणारी सगळी औषधं प्रोक्युअर करून येत्या पंधरा दिवसामध्ये केईएम हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या औषधांचा तुटवडा हा पूर्णपणे हा भरला जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारच्या औषधांचा तुटवडा केईएम हॉस्पिटलमध्ये आढळणार नाही. दुसरा मुद्दा, तीन त्या ठिकाणी नवीन एलिव्हेटर्स हे लावण्यात आलेले आहेत, ज्याचं पीडब्ल्यूडीचं क्लिअरन्सचं सर्टिफिकेट नाहीये. हे पीडब्ल्यूडीचं क्लिअरन्सचं सर्टिफिकेट येत्या पंधरा दिवसामध्ये मिळून ते तीन नवीन एलिव्हेटर्स ही त्या ठिकाणी चालू करण्याचं काम प्रशासनाच्या मार्फत करण्यात येईल, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी प्रशासनाने दिलेलं आहे. रजिस्ट्रेशनच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जे लोक येतात, जनता येते, त्यांची गैरसोय ही होत असल्यामुळे दहा नवीन रजिस्ट्रेशन काउंटर्स या ठिकाणी हे लावण्याचं आश्वासन आणि ते लवकरात लवकर येत्या आठवड्यामध्ये सुरू करण्यात येतील अशा प्रकारे प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. आणि डिजिटल प्लॅटफॉर्मचा सुद्धा उपयोग करून ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन काउंटर्सवर होणारी गर्दी कशी कमी करण्यात येईल आणि वेटिंग टाइम हा कसा कमी करण्यात येईल या संदर्भामध्येही प्रशासन उपाययोजना या ठिकाणी करणार आहे.